नमस्कार. दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा असतो. आदल्या दिवशी अश्विनने प्रियाला एक छान साडी आणलेली असते. आता प्रिया म्हणते, या वर्षीची गुढी मीच उभारणार. या मूर्ख मुलासोबत मी लग्न केलं आहे, त्याचा काहीतरी मला फायदा झालाच पाहिजे. सायली अर्जुनच्या नाकावर टिचून मीच उद्याची गुढी उभारणार असं प्रिया म्हणत असते. आणि दुसऱ्या दिवशी सायली सकाळी लवकर उठते आणि बाहेर सगळीकडे रांगोळ्या घालत असते, छानपैकी सजावट करत असते. तेव्हा कल्पना बाहेर येते आणि बघते तर काय, सायली सगळी कामं करते, सायली सगळी सजावट करते, रांगोळ्या काढते. ते बघून तिला बरं वाटतं. ती मनात म्हणते, मोठी सून या नात्याने सायली खूप काही करते. अजून प्रिया आली पण नाही खालती. आता प्रियाला कसं सांगायचं गुढी उभारायला? सायली तर या घरची मोठी सून आहे, अर्जुन आणि सायलीनेच गुढी उभारली पाहिजे असं कल्पना मनात म्हणते. त्यानंतर ती सायलीला हाक मारते, ए सायली. तेव्हा सायली म्हणते, बोला ना आई. तेव्हा कल्पना म्हणते, तू आणि अर्जुन तयार व्हा आणि लवकर खाली या, गुढी उभारायची आहे ना. ते ऐकून अर्जुन सायलीला खूपच बरं वाटतं. सायली मनात म्हणते, म्हणजे या वर्षीची गुढी सुद्धा मी आणि हेच उभारणार. आता अश्विन आणि प्रिया सुद्धा तयार होऊन खाली येतात. सर्वजण खाली येतात आणि आता गुढी उभारायची असते. अश्विन आणि प्रिया तयार होऊन आलेले असतात. प्रिया मोठ्या तोऱ्यामध्ये पुढे येते गुढी उभारायला. तेव्हा कल्पना म्हणते, थांब तन्वी, अगं ह्या घरची मोठी सून आणि या घरचा मोठा मुलगा या नात्याने या मानाने अर्जुन आणि सायलीच गुढी उभारतील. ते ऐकून प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया मनात म्हणते, हिला मध्ये पचकायची काय गरज होती? या वर्षीची गुढी या सायली अर्जुनच्या नाकावर टिचून मला उभी करायची होती, पण नाही, या कल्पनाला तर तेच दोघं प्रिय आहेत ना, त्यांनाच उभारायची आहे हिला. मग प्रिया मागे येते आणि तेव्हा लगेच प्रिया अश्विनला म्हणते, मला उभारायची होती गुढी. अश्विन म्हणतो, अगं मॉम, आज या वर्षी आम्हाला उभारू दे ना, आमचं नवीन लग्न झालं आहे ना. तेव्हा कल्पना म्हणते, कसं आहे ना अश्विन, या घरात मोठा मुलगा आणि मोठी सून आहे, त्यामुळे तेच करणार. आता कल्पना अश्विन आणि प्रिया दोघांचीही तोंड बंद करते. पूर्णाजीसुद्धा कल्पनाची साथ देत म्हणते, हो अश्विन, तन्वी, कल्पना बरोबर बोलते. ते जरी आपल्याला काही किंमत देत नसले तरी आपण त्यांना किंमत द्यायची. ते या घरात मोठे आहेत मानाने, त्यामुळे त्यांना त्यांचा मान मिळालाच पाहिजे. आता अर्जुन सायली एकमेकांकडे बघतात आणि हसतात. त्यांना खूपच आनंद होतो की प्रियाला नाही तर आपल्याला गुढी उभारायला मिळत आहे. म्हणून सायली आणि अर्जुन पुढे येतात आणि गुढी उभारतात. आता सर्वजण गुढीची पूजा करतात. त्यानंतर प्रिया ही तावातावाने रूममध्ये जाते आणि इकडे सायली छानपैकी गुढीसाठी पुरणपोळ्यांचा नैवेद्य बनवत असते. तर आता अर्जुन सायलीच्या जवळ येतो आणि म्हणतो, काय मिसेस सायली, सुभेदारांची मोठी सून, शेवटी तुम्हीच गुढी उभारलीत. तेव्हा सायली म्हणते, हो, मोठी सून या नात्याने मीच गुढी उभारणार होते. मी काय त्या प्रियाला उभारायला देते काय गुढी? अजिबात देणार नाही.
तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही तर ना खूप ग्रेट आहात. असं म्हणून अर्जुन कामासाठी त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे प्रिया ही रूममध्ये नुसती आदळआपट करत असते. तेवढ्यात अश्विन येतो आणि म्हणतो, काय झालं तन्वी? तेव्हा प्रिया म्हणते, मला उभारायची होती गुढी, पण या अर्जुन सायलीनेच उभारली. त्यांनी ना आईंना भडकवलं असणार की आम्हालाच उभारू दे म्हणून, म्हणूनच आईने त्यांना गुढी उभारायला सांगितली असणार. अश्विन म्हणतो, जाऊ दे ना, त्यात काय एवढं, आपण पुढच्या वर्षी उभारू. आता प्रिया मनात म्हणते, मूर्ख आहेस तू, तुला नाही समजणार. तर आता प्रियाला फाट्यावर मारत अर्जुन सायलीने आनंदाने गुढी उभारली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.